जय महाराष्ट्र. मी शिवसेना जिल्हाप्रमुख अश्विन नवले. व्हिडिओ बनवायचं कारण असं की महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून काल माझ्या अनेक बहिणींना पैसे मिळाले. रक्षाबंधनाची भेट म्हणून त्यांना ती मिळाली आहे. परंतु यामध्ये मोठा स्कॅम होत आहे. त्यामुळे ज्याही महिलांना एखाद्या वेळेस कोणाचा फोन आला आणि फोनवर त्यांनी जर तुम्हाला OTP मागितला किंवा तुमचा KYC झालेला नाहीये म्हणून तुम्ही OTP द्यावा जेणेकरून तुमच्या खात्यात पैसे येईल असं खोटं जर सांगितलं तर कृपया असा OTP तुमच्या मोबाईलवरून कोणाला देऊ नये. तुम्हाला जेही अडचण असेल, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला तिथे तुम्ही चेक करा की तुमचा फॉर्म का रिजेक्ट झाला, काय कारण आहेत व तेथून एडिट करून तुम्ही पुन्हा फॉर्म नव्याने भरू शकता. किंवा तुमच्या भागातील बचत गट असतील, अंगणवाडी सेविका असतील, झोन अधिकारी असतील, वार्ड अधिकारी असतील किंवा तुमच्या प्रभागातील लोकप्रतिनिधी असतील त्यांना जाऊन ती माहिती विचारा. अशा कुठल्याही फेक फोनला बळी न पडता कोणालाही OTP देऊ नये. एवढंच माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. जय महाराष्ट्र.